नमस्कार नमस्कार मित्रांनो, आजचा जो विषय आहे तो आहे दमा आणि अस्थमा। मित्रांनो, तुम्ही आज मार्केटमध्ये बघत असाल की बऱ्याचशा वयोवृद्ध लोकांना असेल किंवा तरुण लोकांना असेल किंवा आजारी लोकांना असेल, दम्याचा म्हणजेच अस्थम्याचा हा त्रास वाढत चाललेला आहे. मग या विषयावर आजची जी ही ट्रेनिंग आहे त्याकरता हा व्हिडिओ संपूर्ण करा. या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार मित्रांनो, मी Goraksh Mohite, naturopathy expert व आयुर्वेदिक प्रॉडक्ट Trainer, Baramati. चला तर आजच्या या ट्रेनिंगकडे सुरुवात करूयात. पहा मित्रांनो, आजचा जो विषय आहे दमा, अस्थमा. ओके, मग हा दमा किंवा अस्थमा का होतो तर हे समजणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. पहा, दमा म्हणजे काय, सतत धाप लागणे असं होतं, पण त्याची जी लक्षणं आहेत आणि त्याची कारणं आहेत त्याच्यावर उपाय काय करू शकतो हे आजच्या या व्हिडिओमधून काय करणार आहेत आपण जाणून घेणार आहोत. तर चला जाणून घेऊयात. पहा मित्रांनो, लक्षणं खूप महत्वाचे आहेत, ती लक्षणं तुम्ही खूप समजून घ्या की एखाद्या व्यक्तीला जर धाप लागत असेल तरी त्या व्यक्तीला दमा किंवा अस्थमा असण्याची लक्षणं आहेत. त्याच्यानंतर दम भरत असेल, सतत सर्दी येत असेल, एखादी ॲलर्जीचा त्रास असेल, खोकला येत असेल, मग तो ठसकण्याचा खोकला असो किंवा सतत खोकला येत असेल, सर्दी सतत येत असेल, जात असेल, नाकातून पाणी गळत असेल, कफ साठत असेल, छातीतील कफ मोकळा होत नसेल, सतत ठसका येत असेल. मित्रांनो, सतत जर एखाद्याला ठसका येत असेल किंवा ऑक्सिजन लेवल ज्यांची लो असते अशा लोकांना काय होतो मित्रांनो, दमा किंवा अस्थमा होत असतो. मग हे खूप गरजेचं आहे की बाबा ही जी लक्षणं आहेत ते ह्या लक्षणांमध्ये धाप लागणे असेल, दम भरणे असेल, सर्दी, ॲलर्जी, खोकला, परत कफ साठणे, सतत ठसका येणे, हे मुद्दे का घडत असतात हे खूप महत्वाचं आहे मित्रांनो. मग त्याची जी कारणं आहेत ही कारणं काय करूयात आपण आजच्या या व्हिडिओमध्ये व्यवस्थित जाणून घेऊयात. पहा मित्रांनो, नीट लक्ष द्या, कारण की काय होतं की आपल्या परिवार असेल, आपला मित्र परिवार असेल, याच्यामध्ये जर ही लक्षणं असतील तर त्यांना दमा किंवा अस्थमा असण्याचे चान्सेस हे सगळ्यात जास्त आहेत. अशा वेळेस हा व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे बघण्याचा शक्यतो प्रयत्न करा. पहा, एखाद्या पदार्थाची ॲलर्जी असते म्हणजे काय, जसं की एखाद्या व्यक्तीला पहा, कुणाला दहीची ॲलर्जी असते, कुणाला दुधाची ॲलर्जी असते, कुणाला ताकाची ॲलर्जी असते, कुणाला लोणच्याची ॲलर्जी असते, कुणाला गव्हाची ॲलर्जी असते, कुणाला पालेभाजीची ॲलर्जी असते, तर कुणाला अगदी महत्वाचं सांगायचं म्हणजे गरम गोष्टी जास्त खाल्ल्याने सुद्धा या त्रास जाणवत असतो मित्रांनो. तर ही पदार्थाची जी ॲलर्जी आहे ती तुम्ही मी समजून घेतली पाहिजे किंवा त्या व्यक्तीनं समजून घेतली पाहिजे. काही लोकांना माशाची ॲलर्जी असते, पहा, माशा किंवा माशाच्या तेलाची ॲलर्जी असते, तर अशा वेळेस ते खाणं टाळलं पाहिजे. त्याच्यानंतर काही लोकांना पहा औषधाची ॲलर्जी असते. आज केमिकल औषध बऱ्याच दिवस झाले लोक खात आहेत, पण त्यातलं कुठलं औषध त्यांना लागू होतंय हेच त्यांना माहिती नसतं. किंवा एखादी गोळी, ताप, सर्दी, खोकला दुखण्यावरती एखादी गोळी खाल्ल्यानंतर सुद्धा मित्रांनो त्यांना काय होऊ शकतो, दमा किंवा अस्थमा होऊ शकतो. किंवा धुळीची अलर्जी असते. पहा मित्रांनो, धूळ किंवा धूर, जसे की एखादी महिला पहा घरी जेवण बनवत असताना जर अचानक काय तळण्यात आलं तरी पण त्या व्यक्तीला तिथला जो धूर आहे तो सहन होत नाही, अशा वेळेस ठसका लागतो किंवा दम भरतो. त्याच्यानंतर बाहेर प्रवास करत असताना काय होतं मित्रांनो, त्यांना धूळ सतत नाकामध्ये जात असते, त्याच्यामुळे ही अलर्जी होत असते. काही लोकांना दमा आणि अस्थमा हा जन्मजात भेटलेला असतो. म्हणजे काय, त्यांच्या परिवारामध्ये कोणाला तर आई, वडील, आजोबा, आजी किंवा चुलते असतील किंवा वडिलांकडून ही काय होत असते मित्रांनो, जन्मजातच काय होत असते, दमा किंवा अस्थम्याचा आजार हा निर्माण होत असतो. त्याच्यानंतर मानसिक ताणतणाव. पहा मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही डोक्यावर ताण घ्यायला सुरुवात करता त्यावेळेस काय होतं मित्रांनो, त्याचे तिथले जे विचार आहेत हे चालू झाल्यानंतर तिथं ऑक्सिजनची गरज असते, मग ती ऑक्सिजनची पूर्तता होत नाही. अशा वेळेस मित्रांनो त्यांना मानसिक ताणामुळे त्यांना दमा किंवा अस्थम्याचा त्रास सुरू होतो. त्याच्यानंतर काही घातक सवयी, जसं दारू असेल, सिगरेट असेल, तंबाखू असेल, तर ह्या गोष्टींमुळे मित्रांनो खूप घातक आहे. जी व्यक्ती तंबाखू सतत तोंडामध्ये ठेवते त्यांना दमा किंवा अस्थमा होणारच. किंवा जी व्यक्ती सतत सिगारेट ओढते किंवा दारू पिते त्यांनाही दमा किंवा अस्थम्याचा हा त्रास नक्कीच जाणवतो. अशा वेळेस त्या लोकांनी दारू, सिगरेट आणि तंबाखू कायमची टाळली पाहिजेच. ओके, तुम्ही सिगरेट वरले तर आतापर्यंत बरेचसे व्हिडिओ बघितले असतील, पण मित्रांनो तंबाखू सुद्धा अतिशय घातक आहे, ते पण महत्वाचं आहे. त्याच्यानंतर संसर्गजन्य वातावरण, जसं की पहा दम्याचा जो पेशंट असतो हा एकलकोंडी असतो. एकलकोंडी म्हणजे काय, सतत एका रूम मध्ये राहण्याचा तो प्रयत्न असतो किंवा एखाद्या घाणीच्या ठिकाणी ती राहत असतात किंवा त्यांच्या घरातलं वातावरण स्वच्छ नसतं. अशा वेळेस ते संसर्गजन्य वातावरणामुळे मित्रांनो काय होतो, दमा आणि अस्थमा यायला सुरुवात होत असतो. त्याच्यानंतर अपचन. पहा मित्रांनो, काही लोकांमध्ये काय असतं की सतत भरभर खाण्याची सवय असते, त्यावेळेस त्यांना अपचन होतात. आणि मित्रांनो जगातील 90% आजार हे अपचनामुळे घडलेले आहेत, हा आतापर्यंतचा इतिहास आहे. तर अपचन झाल्यामुळे मित्रांनो रक्त बनत नाही, रक्त बनवल्यामुळे फुफ्फुसापर्यंत पोहोचत नाही आणि न पोहोचल्यामुळे पण दम्याची शक्यता आहे. त्याच्यानंतर मूळव्याधाचा त्रास. पहा मित्रांनो, मोठ्या आतड्यांना ज्यावेळेस मूळव्याधाचा त्रास सुरू होतो त्यावेळेस तिथं काय होतं की जे फुफ्फुसापर्यंत त्या ट्यूब पर्यंत रक्त प्रवाह पोहोचायला पाहिजे तो पोहोचत नाही, अशा वेळेस दम्याचा त्रास होऊ शकतो. त्याच्यानंतर लो बीपी, महिलांमध्ये शक्यतो महिलांमध्ये आणि म्हाताऱ्या माणसांमध्ये मित्रांनो लो बीपीचा त्रास व्हायला सुरुवात होतो. लो बीपी म्हणजे त्यांच्या शरीरामध्ये रक्त जास्त बनत नाही किंवा वॉटर सप्लाय म्हणजे शरीरामध्ये पाण्याची कमतरता कमी पडते, अशामुळे मित्रांनो त्यांना धाप यायला सुरुवात होते. त्याच्यानंतर 11वं कारण आहे मित्रांनो जड अन्न. एखादा व्यक्ती सतत जर पाव, बेकरी, शाबू, भगर, लोणचं, आंबट पदार्थ, दही ह्या गोष्टी जर सर्वात जास्तीत जास्त खात असेल तर ते जड अन्नामध्ये मोडतं. तर अशा व्यक्तीला दमा होण्याचे चान्सेस हे 100% आहेत. आणि ह्या कारणामुळे मित्रांनो काय होतं की त्या व्यक्तीला अगदी हार्ट अटॅक येण्याचे चान्सेस सुद्धा सगळ्यात जास्त आहेत आज मार्केटमध्ये तुम्ही बघत असाल. मग यासाठी अवयव कुठले कुठले इम्पॉर्टंट आहेत हे अवयव काय करूयात आपण जाणून घेऊयात. तुम्हाला वाटत असेल दमा म्हणजे फक्त छातीशी संबंधित असेल, पण तसं नाही आहे मित्रांनो. दमा हा फुफ्फुसाच्या संदर्भात जरी असेल तरी त्याला कारण आहे तुमचं अपचन. म्हणजे काय, तुमच्या शरीरात मोठ्या आतड्यावर अशुद्ध रक्त बनायला सुरुवात होते. मोठ्या आतड्यातून असेल किंवा किडनीतून असेल ते अशुद्ध रक्त बनायला सुरुवात होते आणि तुम्हाला फुफ्फुस हे डॅमेज होतं. आणि हे डॅमेज झाल्यामुळे मित्रांनो पहा निमोनिया सारखा आजार होतो. निमोनिया म्हणजे काय की त्या व्यक्तीच्या छातीमध्ये कफ हा साठून राहतो आणि हा साठलेला कफ मित्रांनो हाय बीपी किंवा लो बीपी करतो आणि माणसाचा तिथंच मृत्यू होतो मित्रांनो. तर अशा वेळेस तो जर कफ कमी बनवायचा असेल तर आपलं मोठं आतडं स्वच्छ राहिलं पाहिजे आणि त्याच्यानंतर रक्त हे शुद्धच असलं पाहिजे. ओके, मग त्यासाठी तुमचं अपचन महत्वाचं म्हणजे झालंच नाही पाहिजे. ओके, तर मग त्यासाठी आपल्याला काय उपाय करता येतील, तर उपाय आपण काय करता येतील ह्या विषयाकडे आपण काय करू, सुरुवात करू. पहा मित्रांनो, उपाय अतिशय सोपा आहे. जसं की घरगुती उपायामध्ये मित्रांनो मी पूर्वीच्या पण व्हिडिओमध्ये सांगत आलेलो आहे की तुम्ही जेवण वेळेवर करा, कारण मित्रांनो दमा व्हायला कारण तुमचा जेवणच आहे, जेवणच आहे, जेवण आणि पाणीच आहे हे सांगतोय डबल डबल. याला कारण आहे मित्रांनो, कारण की घरगुती उपायामध्ये सगळ्यात महत्वाचं आहे तुम्ही जेवण कधीही कच्च भरून करू नका, जेवण चावून खायला सुरुवात करा, जेवण वेळेवरच करा. कारण हाय बीपी किंवा लो बीपी व्हायला जसं कारण जेवणच आहे तसं दमा व्हायला कारण पण तुमच्या सवयी म्हणजे जेवणाच्या सवयी आहेत. अशा वेळेस तुम्ही 7 ते 10 वाजेपर्यंत सकाळी जेवण हे झालंच पाहिजे. दुपारी 3-4 वाजता एखादा छोटासा नाश्ता किंवा जेवण झालं पाहिजे आणि संध्याकाळी कमी जेवले पाहिजे. ओके, तर हा फक्त सगळ्यात इम्पॉर्टंट विषय आहे. मग जसं की जड अन्न आहे, मग त्याच्यामध्ये मटण आलं, चिकन आलं, बेकरी पदार्थ आलं, साबुदाणा आलं, भगर आले, ह्या गोष्टी पूर्णपणे टाळायच्या आहेत. आंबट पदार्थामध्ये दही असेल, लोणचं असेल, ह्या गोष्टी पूर्णपणे टाळायच्या आहेत. मग तुम्हाला योग करणं गरजेचं आहे का, तर हो मित्रांनो, योग करणं गरजेचं आहे. योगाचे सगळे प्रकार ह्या दम्याच्या त्रासामध्ये केले तर चालतात, पण स्पेशली मी अतिशय सोपा उपाय तुम्हाला फक्त भुजंगासनाचा सांगेन, तोच करा.
प्राणायाम ह्या व्यक्तीला पहा, दमा म्हणजेच प्राण आहे. तुम्हाला एकच सांगतो, दमा म्हणजेच प्राण आहे आणि त्याला प्राणायाम करणं खूप गरजेचं आहे. तुमची या जगातील कुठल्याही कंपनीची, कुठल्याही डॉक्टरची, कुठल्याही तज्ञाची, फेमस असो, मल्टी स्पेशालिस्ट असो, यांचे जरी उपचार चालू असतील तरी तुम्हाला प्राणायाम करणं गरजेचंच आहे. श्वसनाचा डीप प्राणायाम करणं ही पहिली तुमची गरज आहे. त्याच्यानंतर मित्रांनो अनुलोम विलोम करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर थोडासा भ्रामरी प्राणायाम करणं गरजेचं आहे मित्रांनो. हा तुम्ही पहाटे उठून दम्याच्या त्रासवाल्याने केला पाहिजे. त्याच्यानंतर घरगुती उपायामध्ये मित्रांनो त्या व्यक्तीनं जड नाही उचललं पाहिजे पहा, ज्यावेळेस असेल त्यावेळेस, कारण ज्यावेळेस पायऱ्या चढतो उतरतो किंवा जड एखादी गोष्ट उचलून जातो त्यावेळेस फुफ्फुसावर लोड येतो, मोठ्या आतड्यावर लोड येतो. त्यावेळेस मित्रांनो जरा थोडासा काय केलं पाहिजे, जीवन जगण्यासाठी एकतर पायऱ्या कमी चढल्या पाहिजेत किंवा जड वाहन कमी केलं पाहिजे. ओके, त्याच्यानंतर पहा आयुर्वेदिक उपायामध्ये मी काय उपाय तुम्हाला सजेस्ट करतो तेच खूप गरजेचे आहेत मित्रांनो. आयुर्वेदिक उपायामध्ये पहिली गोष्ट, अपचन दूर करायचं असेल, धूळ, औषधाची ॲलर्जी असेल किंवा पदार्थ असेल, मूळव्याधाचा असेल, लो बीपीचा असेल, जड अन्नाचा असेल, संसर्गजन्य वातावरणामुळे जर त्रास होत असेल किंवा जन्मजात असेल तर यामध्ये तुमचं शरीर सतत शुद्ध राहिलं पाहिजे. त्यासाठी आपल्या कंपनीचं जे हे सेवन वंडर आहे हे मी तुम्हाला सजेस्ट करतो. तुम्ही बघू शकता स्क्रीनवर. तर हे असं सेवन वंडर तुम्ही प्रत्येकाने घेतलंच पाहिजे. पण त्यासोबत वेलहर्ट, हृदय विकारासाठी चालणारं मित्रांनो वेलहर्ट नावाचं जे टॉनिक आहे हे तुम्ही 100% काय केलं पाहिजे, वापरलंच पाहिजे. या दोन्हीचं कॉम्बिनेशन दिल्यानंतर मित्रांनो त्यांना साधारण 15 दिवसानंतर खूप चांगला असा फरक जाणवायला सुरुवात होईल. फक्त याची ट्रीटमेंट जरा थोडीशी कंटिन्यू करा, कमीत कमी 6 महिने तरी कंटिन्यू केली पाहिजे. त्याच्यानंतर तुम्हाला एक परफेक्ट उपाय जाणवून येईल. त्याच्यानंतर पहा वेलहर्ट सोबत कोणाला जर मूळव्याधाचा त्रास असेल किंवा जास्त जाड असतील दम्याच्या विकारामध्ये तर वेलहर्ट सोबत तुम्ही पंचसम किट घेतलं पाहिजे पहा मूळव्याधाचं, तर जेणेकरून अपचन, लो बीपी आणि तुमचं कोलेस्ट्रॉल कमी व्हायला मदत होईल, जेणेकरून तुम्हाला धाप लागण्याचे जे चान्सेस आहेत, अटॅक येण्याचे जे चान्सेस आहेत हे कमी होणार. ओके, तर अशा वेळेस वेलहर्ट सोबत पंचसम किट हे घ्यायला तुम्ही काय करा, हळूहळू सुरुवात करा. किंवा जर एखाद्याला दमा आहे तर त्यांचा लो बीपीचा त्रास आहे, लो बीपीचा म्हणजे जिथं आरबीसी डब्ल्यूबीसी प्लेटलेट बनत नाहीत किंवा त्यांना आरए फॅक्टरचा त्रास आहे, गुडघेदुखीचा त्रास आहे, अशा वेळेस वेलहर्ट सोबत ऑर्थो किट हे तुम्ही घ्यायला सुरुवात करा, ते जेणेकरून तुम्हाला 5 ते 10 दिवसात अगदी फरक दिसायला सुरुवात होईल. हे कॉम्बिनेशन खूप महत्वाचे आहे. पहा, सेवन वंडर असेल, वेलहर्ट असेल, पंचसम किट असेल किंवा ऑर्थो किट असेल, ह्याचं कॉम्बिनेशन द्यायला शिका. म्हणजे पहिल्या याच्यामध्ये तुम्ही सेवन वंडर वेल हर्ट द्या किंवा वेल हर्ट पंचसम किट द्या किंवा वेल हर्ट ऑर्थो किट द्या, हे दिल्यानंतर त्या व्यक्तीचा त्रास हा पूर्णपणे बंद होत आहे. पहा, आमच्या आतापर्यंतच्या 8 वर्षाच्या कंपनीच्या इतिहासामध्ये जवळपास आपण 10,000 पेक्षा जास्त लोकांना हे किट दिलेलं आहे आणि सक्सेसफुली त्यांचा दमा कमी झालेला आहे. अशा रीतीने आजची ही माहिती किंवा आजचं जे हे ट्रेनिंग आहे तुम्ही नक्कीच तुमच्या परिजनांसोबत शेअर करा, तुमच्या मित्रपरिवारांसोबत शेअर करा व येणाऱ्या मोठ्या धोक्यापासून तुम्ही वाचा मित्रांनो, कारण की साईड इफेक्ट्स औषधाचे खूप होत चाललेले आहेत मार्केटमध्ये. जास्त सायकलिंग करणं ही खूप घातक आहे. तुमचं शरीर डिहायड्रेशन झालं नाही पाहिजे याच्याकडे नक्कीच काळजी घ्या. तर अशा रीतीने मी आजचा व्हिडिओ इथंच संपवत आहे. तर ज्या व्यक्तींना कोणाला प्रोडक्ट पाहिजे असेल खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. अधिक माहितीसाठी हा व्हिडिओ 4 ते 5 वेळा पुन्हा पुन्हा पहा व आपल्या परिजनांसोबत ही शेअर करा आणि या व्हिडिओला नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.